जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सकल मराठा समाज लोहारा तालुका जन आक्रोश मोर्चा धाराशिव, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अकरा जानेवारी रोजी धाराशिव येथे होणाऱ्या जन आक्रोश मोर्चा संदर्भात उद्या लोहारा शहरात भारत माता येथे दुपारी दोन वाजता सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व तरी सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, संघटनाचे प्रतिनिधी उद्या दोन वाजता भारत माता मंदिर लोहारा येथे उपस्थित राहावे. मी येत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सकल मराठा समाज लोहारा तालुका जन आक्रोश मोर्चा धाराशिव, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अकरा जानेवारी रोजी धाराशिव येथे होणाऱ्या जन आक्रोश मोर्चा संदर्भात उद्या लोहारा शहरात भारत माता येथे दुपारी दोन वाजता सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व तरी सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, संघटनाचे प्रतिनिधी उद्या दोन वाजता भारत माता मंदिर लोहारा येथे उपस्थित राहावे. मी येतोय, तुम्हीही चला. चलो धाराशिव, चलो धाराशिव. सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीने हत्या झाली आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी व लोकशाही वाचवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला जो आज होत असलेली गळचेपी आहे ते थांबवण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या मोर्चामध्ये मी सहभागी होतोय, तुम्हीही या. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर उद्या दुपारी ठीक दोन वाजता भारत माता मंदिर लोहारा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तरी सर्व पक्षाच्या सर्व नेते मंडळींना, पदाधिकाऱ्यांना, सर्व समाज बांधवांना नम्र अशी विनंती आहे की सर्वांनी उद्या दुपारी दोन वाजता यावे. मी येतोय, तुम्ही या. चलो.